नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया इलेक्टिव्ह TESA म्हणजे नेमकं काय. टेस्ट ट्यूब बेबी क्षेत्रात ज्या वेळेला गर्भधारणा नैसर्गिकदृष्ट्या होत नाही वर्षभर प्रयत्न करून सुद्धा, त्यावेळेला आपण कृत्रिमरित्या बाळ बनवतो, ज्याला आपण टेस्ट ट्यूब बेबी असं म्हणतो. आता हे टेस्ट ट्यूब बेबी करण्यासाठी आईचं स्त्री बीज आणि वडिलांचं स्पर्म हे अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं असेल तर बाळ व्यवस्थित पण होतं आणि सक्सेस रेट उत्तम असतो. ज्या पुरुषांमध्ये स्पर्म काउंट शून्य असतो त्या पुरुषांमध्ये ज्या वेळेला आपण टेस्टिसमधनं स्पर्म्स डायरेक्टली ऑपरेशन करून बाहेर काढतो आणि वापरतो त्याला आपण TESA असं म्हणतो, जे आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे. आता इलेक्टिव्ह TESA म्हणजे नेमकं काय? ज्या पुरुषांमध्ये स्पर्म काउंट शून्य आहे त्यांना टिसाची आवश्यकता आहेच म्हणून आपण ती करतो. ज्या पुरुषांना स्पर्म काउंट प्रचंड कमी आहे, 5 मिलियनपेक्षा कमी आहे, डीएनए फ्रॅगमेंटेशनची चाचणी 35%च्या पुढे आहे, औषधं, गोळ्या, इंजेक्शन आणि उपचार करून सुद्धा स्पर्म काउंटमध्ये ना फरक पडतोय ना हालचाल किंवा शरीर रचनाच्या दोषामध्ये काही फरक पडतोय, अशा रेझिस्टंट केसेसना आपण ठरवून जरी स्पर्म काउंट शून्य नसेल पण अत्यंत कमी असल्या कारणाने आपण बाहेर येणारे स्पर्म न वापरता भूल देऊन गोटीतले टिसानी स्पर्म वापरतो. ह्याला इलेक्टिव्ह TESA असं म्हणायचं. या इलेक्टिव्ह टिसानी अनेक पेपर्स आणि पब्लिकेशन्स आहेत ज्यांनी प्रूव्ह केलेलं आहे की बाहेर येणारे इजॅक्युलेटेड स्पर्म वापरण्यापेक्षा जर आपण भूल देऊन टिसानी स्पर्म वापरले तर डीएनए फ्रॅगमेंटेशनच्या चाचणीचा इंडेक्स देखील कमी असतो, हालचालीचं प्रमाण उत्तम असतं आणि शरीर रचनेचे जे दोष असतात स्पर्म मधले ते अगदीच घटतात आणि त्यामुळे बाळ होण्याची शक्यता ही खूप 10 ते 20 टक्क्यांनी इम्प्रूव्ह होते. डोनर स्पर्म वाचू शकतो ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे ज्या पुरुषांमध्ये अत्यंत कमी काउंट आहे, ज्याला आम्ही OATS म्हणतो, यांना इलेक्टिव्ह TESA आणि पिक्सी हा पर्याय डोनरपेक्षा निश्चितपणे चांगला फायदेशीर ठरतो. धन्यवाद.